नमस्कार शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान kisan samman nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आज बदल करण्यात आलेली आहे. नवीन तारीख आता निश्चित करण्यात आलेली असून ती नवीन तारीख कोणती आहे या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी अधिकृतपणे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. संपूर्ण माहिती बघा, कारण पंतप्रधान kisan samman nidhi योजनेची तारीख आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण मित्रांनो, पंतप्रधान kisan samman nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आधी हा हप्ता जुलैमध्येच मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र केंद्र सरकारने पीएम किसान योजनेची तारीख आता बदल केल्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली असून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी ही माहिती जाहीर करताना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वाराणसीमधील सेवापुरी विधानसभा परिसरातील कालिकाधाम येथे मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हप्त्याचं वितरण होणार आहे. गेल्या काही आठवड्यापासून शेतकरी 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. जुलैमध्ये पैसे जमा होतील अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, पण अजून तरी तारीख ही समोर आलेलीच नव्हती. मात्र आज अधिकृतपणे ही जाहीर तारीख केल्यामुळे शेतकऱ्यांना सर्वांना आनंद मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर लवकरच या हप्त्याची माहिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी आपले बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर वापरून आपले स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, यावेळी या हप्त्याला थोडा विलंब झाला, याचं कारण म्हणजे तांत्रिक प्रक्रिया, शेतकऱ्यांच्या खात्याची पडताळणी आणि इतर प्रशासकीय कारणामुळे हप्ता हे लांबलेला होता. पण आता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.